वीरशैव लिंगायत समाजातील पोटजाती विसरून वधूवरांनी जोडीदार निवडावा असं आवाहन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी केलं.
स्वामी समर्थ प्रतिष्ठान आणि लिंगायत महासंघ यांच्या वतीनं श्री गुरु षटस्थल ब्रह्मी तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी होटगीमठ यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या पाच वर्षांपासून वीरशैव लिंगायत समाजातील मुलामुलींसाठी मोफत राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा आयोजित केला जात आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह इथं वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी, श्री शिवपुत्र महास्वामीजी, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, व्याख्यान केसरी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, सुदीप चाकोते, उदयशंकर पाटील, डॉक्टर वसंतराव लवंगे, राजशेखर पाटील, गुरुराज माळगे, शरणराज केंगनाळकर, सुरेश पाटील, श्रीकांत शिवपूजे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आपल्या आशीर्वचनात डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी म्हणाले की वीरशैव लिंगायत समाजातील पोट जाती न मानता वधूवरांनी आपला जोडीदार निवडावा, त्यातल्या त्यात शेतकरी कुटुंबातील वराला जास्त प्राधान्य द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं.
वस्तुतः पोट जाती काय आहे, आता पोट जाती बघून कित्येक लोकांचं अजून लग्न सुद्धा झालं नाही, जवळजवळ पस्तीस चाळीस वय संपलेलं आहे. म्हणजे आणखीन ल-, ल-, हे मुलीच भेटले नाही, मुलीच भेटले नाही, आमचं पंचमच पाहिजे, आमच्या शीलवंतच पाहिजे, आमचं दीक्षांत पाहिजे, असं असं आम्ही बणिजच पाहिजे, आधी बणिज पाहिजे, मध्यम बणिज काय काम, म्हणजे असं तुम्ही कोणी काही बघू नका. तसं बघत गेलं तर मुलीच सापडणार नाही, तसं तुम्ही जातील. म्हणजे त्यानिमित्ताने आपण काय बघायला पाहिजे, मेन म्हणलं तर शास्त्ररीत्याने आपण गोत्र आणि सूत्र बघायला पाहिजे. आपण ते सोडून पोट जाती आपण बघत बघत आपण, आपण काय करू लागलो, असं बघत आपण आता म्हणजे पोट जाती पहिला होतो, त्याचा मान सन्मान आणि एक उद्योग रीतीने ते पोट जाती निर्माण झालेलं आहे.
या प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, शासकीय आदी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल doctor Shailesh Patil, doctor Laxmikant Dama, advocate Mallinath Shahabade, Vikram Khelbude, Shivraj Mithare, Sushilatai Wakale, Mahanandatai Landge यांचा स्वामी समर्थ प्रतिष्ठान आणि लिंगायत महासंघ यांच्या वतीनं विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान या मोफत वधूवर परिचय मेळाव्यात विविध भागातील सुमारे चारशेहून अधिक वधूवरांनी आपला सहभाग नोंदवून मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अप्पासाहेब कोठाणे, राजशेखर बुरकुले, शिवानंद सावळगी, ज्ञानेश्वर राजमाने, आशिष दुलंगे, सागर अतनुरे, मल्लीनाथ सोलापुरे, अशोक वाले, राजू हौशेट्टी, डॉक्टर बसवराज बगले, गणेश चिंचोली, आनंद मुस्तारे, सचिन शिवशक्ती, सचिन तुगावे, रोहित इटगी, अमृत वाकळे, शुभम शिवशक्ती, संतोष राजमाने, संतोष म्हमाणे, शुभम घोंगडे, श्रीशैल वाकळे, सुधीर तमशेट्टी, पिंटू काटकर आदींनी परिश्रम घेतले. या मेळाव्याला सोलापुरातील विविध संस्था आणि संघटनांचं सहकार्य लाभलं.